रोजच्या आयुष्यात सुद्धा भावना कशा हाताळायच्या, त्यांचं नियंत्रण कसं करायचं, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. भावना म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्या अनुभवांना किंवा परिस्थितीला दिलेल्या अगदी नैसर्गिक प्रतिक्रिया असतात. आनंद, दुःख, राग, भीती अशा अनेक. आणि ह्या आपल्या शरीरात ना रासायनिक बदल घडवतात, आपल्या वागण्यावर परिणाम करतात.
आणि व्यसनाचा आणि भावनांचा संबंध तर खूपच जवळचा असतो, नाही का?
हो ना. बऱ्याचदा काय होतं की नकारात्मक भावना म्हणजे खूप ताण आलाय किंवा खूप दुःख झालंय, तर त्यापासून पळ काढण्यासाठी म्हणजे ते टाळण्यासाठी व्यसनाचा आधार घेतला जातो. हा संबंध खूप महत्वाचा आहे समजून घ्यायला.
तर मग या भावनांना ओळखायचं कसं? म्हणजे सुरुवात कुठून करायची? कारण अनेकदा आपल्याला नक्की काय वाटते हेच कळत नाही.
बरोबर. हीच पहिली आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाची पायरी आहे, भावना ओळखणं. नुसतं चांगलं वाटतंय किंवा वाईट वाटतंय असं नाही. त्या पलीकडे जाऊन शरीरात काय होतंय याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे राग आल्यावर छातीत धडधडतं का, किंवा भीती वाटली की पोटात गोळा येतो.
हो हो
हे जे शारीरिक संकेत आहेत ना, ते महत्वाचे आहेत. यालाच आपण स्वयंजागरूकता म्हणू शकतो. तटस्थपणे बघणं की आपल्याला काय वाटतंय.
आणि यासोबतच कोणत्या गोष्टींमुळे किंवा विचारांमुळे या भावना येतात, म्हणजे ट्रिगर्स काय आहेत, हे शोधणं पण महत्वाचं ठरतं मग?
अगदी. हे ट्रिगर्स ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि इथेच ना भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स कामाला येते.
अच्छा, म्हणजे ही क्षमता डेव्हलप करावी लागते?
हो, म्हणजे स्वतःच्या भावना तर ओळखायच्याच, पण इतरांच्या भावना समजून घेणं आणि मग त्या योग्य प्रकारे हाताळणं, यात मग आत्मनियमन, सहानुभूती या सगळ्या गोष्टी येतात.
म्हणजे ही क्षमता असेल तर व्यसनाऐवजी आपण दुसरे चांगले मार्ग शोधू शकतो भावना हाताळायला.
बरोबर.
पण जर हे नाही जमलं तर, म्हणजे भावनांच्या आहारी गेलो तर त्याचे परिणाम काय असू शकतात? शारीरिक पातळीवर काही परिणाम होतात का?
हो, नक्कीच. शारीरिक परिणाम पण आहेत आणि मानसिक पण. जसं की हे सतत तणावाखाली राहिल्यामुळे ब्लड प्रेशर वाढणं किंवा आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होणं.
बापरे!
आणि मानसिक पातळीवर बोलायचं तर चिंता वाढते, नैराश्य येऊ शकतं. आणि याचा परिणाम फक्त स्वतःवर नाही, तर आपल्या नातेसंबंधांवर पण होतो.
हो, ते तर आहेच. संघर्ष वाढतात, नाही का?
हो, दुरावा निर्माण होतो. समजा मित्रांनी आग्रह केला आणि आपल्याला नाही म्हणायला भीती वाटतीये आणि आपण पुन्हा व्यसनाकडे वळतो. हे कशामुळे होतं? तर भावनांवर नियंत्रण नसल्यामुळे, भावनिक गोंधळामुळे.
आणि हल्ली तर मला वाटतं अजून एक गोष्ट यात भर टाकते, तंत्रज्ञानाचा अतिवापर, मोबाईल, सोशल मीडिया.
बरोबर मुद्दा मांडला. यामुळे झोप तर बिघडतेच, पण सतत तुलना होत राहते इतरांशी. मग चिंता वाढते, असुरक्षित वाटतं. व्यसनमुक्तीच्या प्रवासात हे खूप मोठं आव्हान आहे आजकाल, कारण निगेटिव्ह भावनांचे ट्रिगर्स वाढतात यामुळे.
मग यासाठी काय करता येईल?
यासाठी ना डिजिटल डिटॉक्स हा एक चांगला उपाय आहे. म्हणजे काही काळ तरी या सगळ्या स्क्रीनपासून दूर राहायचं.
आणि तो वेळ मग प्रत्यक्ष लोकांशी बोलण्यात, निसर्गात फिरण्यात किंवा वाचन, ध्यान अशा गोष्टींमध्ये घालवायचं.
खरंय, या सगळ्या प्रयत्नांचे फायदे नक्कीच असतील. आरोग्य सुधारतं हे तर आहेच, पण काही आकडेवारी वगैरे आहे का?
हो, म्हणजे केंद्रातील निरीक्षणांवर आधारित काही आकडेवारी आहे आणि ती खूप सकारात्मक आहे बघा. योग्य भावनिक नियंत्रणाच्या तंत्रांमुळे ना तणाव पातळी जवळपास 70% पर्यंत घट दिसून येते.
अरे वा, 70%.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा व्यसनाकडे वळण्याचा धोका सुमारे 65% कमी होतो.
हे खूपच महत्वाचं आहे.
आणि लोकांचे नातेसंबंध सुधारतात. जवळपास 85% लोकांमध्ये हा फरक दिसतो आणि एकूण आरोग्य सुधारल्याचा अनुभव पण येतो अनेकांना.
हे आकडे ऐकून खरंच खूप आशा वाटते. मग अशी कोणती ठोस व्यावहारिक तंत्र आहेत जी कोणीही वापरू शकतं?
हो, आहेत ना, बरीच आहेत. सगळ्यात सोपं आणि प्रभावी म्हणजे श्वासोच्छ्वास व्यायाम.
जसं की?
एक 4-7-8 पद्धत आहे. म्हणजे 4 सेकंड श्वास घ्यायचा, 7 सेकंड रोखून धरायचा आणि 8 सेकंदात हळूहळू बाहेर सोडायचा. याने लगेच शांत वाटायला मदत होते.
अच्छा.
तसंच ध्यान करणं रोज थोडा वेळ आणि आपल्या भावना लिहून काढणं किंवा कोणाशी तरी बोलून व्यक्त करणं हे पण खूप मदत करतं.
आणि ते नकारात्मक विचार किंवा परिस्थिती टाळण्याबद्दल काय? अनेकांना नाही म्हणणं जड जातं.
हो, पण ते शिकावं लागतं. म्हणजे आपल्या सीमा स्पष्टपणे आखणं महत्वाचं आहे, नाही म्हणायला शिकणं गरजेचं आहे. आणि नकारात्मक विचार येतात मनात, त्यांना आव्हान द्यायचं. म्हणजे त्या विचारांऐवजी सकारात्मक विचार आणायचा प्रयत्न करायचा. याला विचार पुनर्रचना म्हणतात. माझं काही खरं नाही असं वाटण्याऐवजी मी प्रयत्न केला तर नक्कीच सुधारेन असा विचार करणं.
बरोबर. आणि शारीरिक हालचालींचं काय? व्यायाम वगैरे?
त्याचं महत्त्व खूप आहे. योगासनं, प्राणायाम किंवा कोणताही खेळ, अगदी साधं चालणं जरी केलं ना तरी मूड सुधारतो.
हो, कारण ते फील गुड हार्मोन्स रिलीज होतात ना.
अगदी तेच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सामूहिक उपक्रम. एकत्र येऊन काहीतरी करणं, जसा पथनाट्य असेल किंवा गटचर्चा, गाणी म्हणणं, याने एकटेपणा कमी होतो.
हो हो.
आणि छोट्या छोट्या जबाबदाऱ्या घेतल्या की आत्मविश्वास वाढतो. आणि हो, रोजचं एक वेळापत्रक ठरवणं, वेळेवर उठणं, झोपणं याने पण खूप फरक पडतो. एक स्थिरता येते आयुष्यात.
म्हणजे बघा, आपण भावना ओळखण्यापासून सुरुवात केली आणि त्या कशा हाताळायच्या यासाठी अनेक व्यावहारिक तंत्रांपर्यंत आलो. खरंच भावनिक समतोल किती महत्वाचा आहे हे पुन्हा जाणवलं. मग ते व्यसनमुक्तीसाठी असो किंवा निरोगी आयुष्यासाठी. गेला होता.
पण त्यांनी तंत्र शिकून रागावर नियंत्रण मिळवलं. सविता आहे जिने ध्यानाच्या मदतीने ड्रग्जवर मात केली.
प्रेरणादायी आहेत ही उदाहरणं.
नक्कीच, पण हे लक्षात ठेवायला हवं की भावनिक नियंत्रण ही अशी एका दिवसात साधणारी गोष्ट नाही. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. रोज सराव करणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार डोक्यात येतोय. आपण नकारात्मक भावनांना नियंत्रणात आणण्याबद्दल बोललो, पण त्याऐवजी किंवा त्यासोबतच आपण जाणीवपूर्वक सकारात्मक भावना कशा वाढवू शकतो? म्हणजे कृतज्ञता, आनंद, आणि त्याचा आपल्या आतल्या शक्तीवर म्हणजे आंतरिक बळावर कसा परिणाम होऊ शकेल यावरही विचार करायला हवा, नाही का?
खूप छान मुद्दा. नक्कीच विचार करण्यासारखा आहे हा.